बादा गावल्या, जय आदिवासी, जय जोहार, राम राम, आपकी जय. विषय एहलू होय की अमे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन लागणार होय, तर अमे आपा प्रत्येक गाव में जुना पुढारी आवे, तहा आपा मागील की की कामे कोय तुमु डायहा ते देखाडाता हूँ, एको आपा बी पुसीलो कर्तव्य होय. आणि ज आवणार इलेक्शन हो हाजू पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य निवडी हो, तहा आपू यासारखे एहले रस्ते खड्डे पालोने मिळणार. आपू पाली सकता हमें आये यही कुकडीपादर ग्रामपंचायती में वडफळी ते सापडी या रस्ता पर होय. हमें जिल्हा परिषद इलेक्शन लागणार होय. आपा पिंपळखुटा गट में कंजाई, बिजरगाव, बारी सुरगस, सुरगस, बालाघाट, जुगडखेत आणि युवल हे पिंपळखुटा, वेहगी, हुणाखांब, बोगदा, काकताला, मोवाण आणि वडफळी, पांढरामाती आणि कुकडीपादर ग्रामपंचायती में चार गाव आहे, ओरठी, कुकडीपादर, केवडी आणि चापडी. तर बादा सुशिक्षित जुवाना आणि डायहा एक विनंती होय, जर आपा गाव में जर जुना पुढारी आवे त्याहा नक्कीच एले खड्डे देखाडजा. आणि आपू तारा गरीब माटी होय, पण त्यावेक नाही नक्कीच एहला खड्डा ही लेता इथे आपण तारे फुले हुले काही ना हाजे, पण त्याहा जुना हुना खाडा आरहारे बनाईत कोय ते टाकी स्वागत कोजा. आणि तुम्हा जर आवणार इलेक्शन में जर आणि हाजा व्यक्ती जर निवड्यो, तहा आपू हेली परिस्थिती ने मिले. अन जर खरोखर फाशे बी यारत उंडा जर खड्डा पालितले आहे कमरेत, कम म्हणजे एतो जातो रहो यारत जर उंडा खड्डा कोइतले लाई तहा ते जुनाच निवडी जा. जय आदिवासी, बादा युवा जागृत होजा, डायहा जागृत होजा, एज मा विनंती है. आणि ई व्हिडिओ जास्ती जास्ती शेअर करा, एज विनंती है.